Majha Solapur news channel.
सविस्तर वृत्त असे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात छापासत्र सुरू करण्यात आले असून राबवलेल्या विशेष मोहिमेत निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने शुक्रवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास सोलापूर तुळजापूर रोडवरील गंगेवाडी, तालुका उत्तर सोलापूर परिसरात बोलेरो जीप क्रमांक एम एच बारा G K four four two seven या वाहनातून दहा रबरी ट्यूबमध्ये अंदाजे बाराशे लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने समर्थ मोहन पवार वय चोवीस वर्ष व कोंडिबा शिवाजी राठोड वय सत्तेचाळीस वर्ष या दोन इसमांना अटक करण्यात आली. या कारवाईत बोलेरो वाहनाच्या किमतीसह एकूण सहा लाख एकसष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांच्या पथकाने सोलापूर शहरातील पोटफाडी चौक येथे अजय तुकाराम राठोड वय चोवीस वर्ष, राहणार मुळेगाव तांडा हा इसम त्याच्या दुचाकी वाहन क्रमांक एम एच तेरा D H four three one three वरून दोन रबरी ट्यूबमध्ये एकशे साठ लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यामुळे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत अडुसष्ट हजार दोनशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.